दत्तझिरी अचलपूर तालुक्यातल्या दुर्गम अतिदुर्गम भागात वसलेलं एक ठिकाण दत्ताचं असणारं मंदिर. कालच झाली दत्त जयंती आणि आज दत्तझिरी या ठिकाणी भल्ली मोठी जत्रा असते. विशेष म्हणजे हा आमचा जर एरिया म्हटला ना राजा हो, पुरा आदिवासी बहुल एरिया, आणि त्या आदिवासी बहुल एरियातली जत्रा कशी आहे आणि या ठिकाणचं ऐतिहासिक काय महत्व आहे ते आपण सारा सारा जाणून घेऊ. चला माझ्यासोबत. आणि जत्रा आहे पाहून जत्रात जर एखाद्या ठिकाणी गरम भजे आणि जिलेबी जर भेटली मिरची सोबत, त्याचाही आनंद घेऊ.
माऊली जय हरी. हो धन्यवाद.
तू तुला यूज नाही देत काय? आले ना तुम्ही? आले ना, आले ना. बायको तर बनवू द्या पहिले, मग घेतो बा. बरोबर आहे की नाही आहे? पर्स घे म्हणते.
डीजे पाहिजे.
हम्म?
चल मधातच टाकले गोटे.
हम्म?
गोटे मधातच टाकले.
हा ना. चल.
चुकली पोरगी जी आहे ना, लहान चुकली पोरगी हे सोन्या चांदीचे दागिने, सोन्या चांदी सारखे दिसणारे दागिने विकत आहे. कसं आहे, जत्रेत हे लोक काही फार मोठं कमवण्यासाठी येत नाहीत. शे दोनशे रुपये खर्च करून जर अशा लहान लेकरं जोडून जर आपण काही सामान घेतलं ना भाऊ, हे एक चांगली वेगळी मजा आहे. आता हे ना या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर हे सारं साहित्य आहे. इकडच्या बाजून नारळाचे प्रसादाचे ठिकाण आहेत. तर तुम्ही जर जत्रेत आला तर शे दीडशे रुपये खर्च करा राजे, नाही तर एमडी जर घेतली साधी एकशे ऐंशी रुपये. ऐतिहासिक दत्तझिरीत सध्या मी आला. तुम्हाला जर या ठिकाणी जर हे दिसत असेल तर हे या ठिकाणी एक उमरात झाड आहे. उमराला मस्त गोड फळ येतात राजे, फक्त त्यात की किटुकली मिटुकली असतात म्हणून, नाही त्या फळासारखं गोड कोणतंच फळ नाही ना. तर याला दत्तझिरी काऊन म्हणतात, याच्या पाठीमागचं कारण असं आहे की या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल एक शुद्ध पाण्याचा झरा आहे. हे पाणी इतकं शुद्ध आहे या ठिकाणचं की हे दत्ताच्या पायाजवळून येते, म्हणून याला दत्तझिरी म्हणतात. आणि याचा ऐतिहासिक महत्व असं आहे की इथं आल्यानंतर प्रत्येक जण इथं कोणी पाणी भरून नेते, कोणी काही करते. पण एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता हे जत्रा आहे म्हणून अरे इकडे उन्हाळ्यात जर म्हटलं तर पाणी माणसाला प्यायला काय जनावराला प्यायला राहत नाही ना. तर या ठिकाणी जे आहे ना, तर जे वाघ, बिबटे किंवा एक जंगली जनावर जे आहेत हे सारे सारे या ठिकाणी पाणी प्यायला येतात. म्हणजे उन्हाळा असो पा-, पावसाळ्यात तर तसंही पाणी राहायचं सारेलाच माहित आहे, त्यात काय. पण उन्हाळ्यात बी या ठिकाणचं पाणी आटत नाही. या ठिकाणचं पाणी इतकं शुद्ध आहे, एकदम गोड असं पाणी आहे. तुम्ही जर समजा दत्त झिरील जर आले तर या ठिकाणच्या थोड्याशा पाण्याचा आस्वाद घ्या, कारण हे औषधी असणारं पाणी या ठिकाणचं ऐतिहासिक महत्व सांगत असते.
शिवाय नमस्तुभ्यं हर हर.
या ठिकाणी तुम्ही आल्यावर हे पहा, हे कोण्या पद्धतीनं लावून राहिले, हे आपली संस्कृती आहे. म्हणजे जत्रेत जर आले तर असा थोडासा लहान चुकला टिक्का गिक्का जर लावला तर याची वेगळी मजा येते. हे तुमचे पैसे मी देतो, मी सध्या पहिले ऑन कॅमेरा, हे झाले की नक्की तुम्हाला देतो. तुम्ही डुबत नाही, मी लय जण देत नाही, पण तुम्हाला नक्की देतो. दत्ताच्या सध्या आपण आता मुख्य मंदिरात आलो आहे. हेच खरंच जुनं दत्ताचं जे मंदिर आहे हे या बाजूनं तुम्ही पाहू शकता. अजून कसं आहे, जेमतेम मी सकाळचा टाइम आहे, मला माहित होतं की बाबा नंतर काही आपला नंबर लागणार नाही, पण संध्याकाळच्या टाइमले या दत्ताच्या ऐतिहासिक मंदिरात मी सध्या आलो आहे. जुन्या काळात हे मंदिर एकदम पळकं पुळकं होतं, पण ऐतिहासिक असं मंदिर आहे. पण आता कसं आहे, थोडंसं ॲडव्हान्स झाला या ठिकाणी मंदिर चांगलं असं चांगलं बांधलं आहे, पण जुनी जे आजही जे मूर्ती आहे दत्ताची ते या ठिकाणी शाबूत आहे. आता हे थोडीशी मूर्ती ॲडव्हान्स झाली आहे, पण याशिवाय या ठिकाणचं जे ऐतिहासिक महत्व आहे दत्ताचं, दत्ताचे मंदिर तसे लयच कमी आहेत ना बाबा, त्यातलं एक महत्वपूर्ण जे मंदिर आहे हे दत्तझिरी आमच्या अचलपूर तालुक्यातलं तुम्ही पाहून राहिले. आता या ठिकाणी आमच्या तयार दमयंती ताई ह्या दरवर्षी येतात, म्हटलं मग दरवर्षी अमरावतीहून येतात, अतिच भेटतात. योगा एक पहा दमयंती ताई, तुम्ही बाप्पा तर रेग्युलर येता, या ठिकाणचं महत्व काय सांगा ना जरासं मला.
अ, दत्तझिरीमध्ये नेहमी या पावनच्या दत्तझिरीमध्ये तीन झरे वाहतात. ते कुठून येतात कुणालाही दिसत नाही. एक झरा वाहतो तो दत्ताच्या मंदिराच्या खालून तिकडे समोर तीर्थस्थान आहे, त्या तीर्थस्थानापासून समोर जातो. त्यानंतर या वर्षी तर असा चमत्कार झाला की यावर्षी हनुमानाच्या मंदिराच्या खालून थोडी छोटी धार होती, एकाएकी त्या ठिकाणून मोठी धार व्हायला लागली. एक झरा येतो कैलास टेकडीवरून, तर कैलास टेकडीच्या मंदिरापासून तिथून दिसते. मंदिराच्या पाठीमागे कुठेही झरे दिसत नाही, कुठेही पाण्याचा प्रवाह नाही, परंतु मंदिराच्या खालून हे झरे येऊन त्या ठिकाणी तीनही झरे एकत्र येतात. दत्ताच्या मंदिराखालून जो झरा येतो तो गरम पाण्याचा आहे आणि दोन ठिकाणी येणारे जे झरे आहेत ते थंड पाण्याचे आहेत. आणि त्या ठिकाणी जेही भक्त आंघोळ करतात त्यांच्या अनेक आजार या ठिकाणी दुरुस्त होते. तसेच या ठिकाणी पुरातन असं दत्त मंदिर आहे, ऋषी मुनींच्या काळामधलं. त्या ठिकाणी दत्तोबाचंच तिथे स्थान होतं. या ठिकाणी अलमस्त बाबा आले वास्तव्यास, या वडाच्या झाडावर राहिले, अनेक वर्ष त्यांचे या ठिकाणी गेले. त्यांनी गुहा होती या ठिकाणी, अतिशय जंगली श्वापद होती, वाघ अस्वल बरेच दिवसपर्यंत या ठिकाणी होते. बाबा त्या प्राण्यांशी सुद्धा बोलायचे, इथल्या मोठमोठ्या सर्पांशी पण बाबांना बोलता येत होतं, बाबा बोलायचे आणि ते लोक सुद्धा बाबांच्या सहाऱ्यानं राहत होते. या ठिकाणी अलमस्त बाबांचं हे जे संस्थान आहे, बाबांचा बाबांनी स्वतः तयार केलेली धुनी आहे आणि या धुनीचा अंगारा त्यांनी स्वतः तयार केली असल्यामुळे, त्यांनी स्वतः प्रज्वलित केली असल्यामुळे या धुनीच्या अंगाराला अतिशय महत्व आहे. त्या धुनीच्या अंगारांना अनेक लोकांचे आजार या ठिकाणी बसलेले आहेत. ज्यांनीही कोणी या ठिकाणी दत्ताच्या मंदिरामध्ये धुनी मातेजवळ आपली इच्छा मनोकामना व्यक्त केली, काही नवस केला किंवा काही केलं, त्याचा पूर्ण झाल्याशिवाय राहिलेलं नाही. असा एकही भक्त नाही जो या ठिकाणी विनमुख होऊन गेला किंवा तो निराश होऊन गेला. प्रत्येकाला काही ना काही यश आपापल्या सेवेनं मिळत असते. अनेक लोक सेवा देण्यासाठी सुद्धा या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी एक अजान वृक्षाचं झाड आहे, ते खूप कमी ठिकाणी आढळते आणि त्या अजान वृक्षाला सुद्धा प्रदक्षिणा केल्यामुळं अनेक लोकांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत. असं हे प्रसिद्ध आणि पावन असलेलं हे एक तीर्थक्षेत्र तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणी संत अलमस्त बाबांचा वास आहे, त्यामुळे अतिशय पावन झालेलं हे ठिकाण आहे.
हा जो इकून पायपाच्या इकून येत आहे, हा एक कैलास मंदिराच्या इकून येत आहे झरा, हा इकडच्या बाजूनं. पण या ठिकाणी हा तुम्हाला झरा दिसणार, हा झरा हे हनुमानजीचं मंदिर आहे या बाजूने. बा हनुमानजीचं मंदिर का बापा, हे हनुमानजीचं मंदिर आहे. अरे पाणी कुकून येऊन राहिलं, काही सुचतच नाही ना. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही सीझनात एकदम शुद्ध पाणी या ठिकाणून येत असते. पहा, हे नैसर्गिक चमत्कार आहे. आता होऊ शकते की वर डोंगर आहे, अरे वर डोंगर आहे ठीक आहे, पण त्या व्यतिरिक्त असा जो झरा आहे ना, अरे हे खरी निसर्गाची आणि त्या देवाचीच कमाल आहे ना. नाही तर आपल्या एकूण जर त्या देवाने जर ठरवलं की नाही, भाजला पापडी मोडता येत नाही आपल्याला. तर या ठिकाणी म्हणजे आता संगम जर म्हटलं तर लय लोकल तर मोठा मोठा संगम दिसते, पण आमच्या इथं छोटासा संगम आहे, जगातला सगळ्यात मोठा छोटा संगम. या ठिकाणी हे जे धार इकडच्या बाजूने येऊन राहिली, हे धार इकून हनुमानजीच्या मंदिराच्या इकून एक धार येते, म्हणजे कैलास मंदिर इकून येते. तिकडची एक धार ते ते त्या ठिकाणी एक महादेवाचं छोटंसं मंदिर आहे आणि ते इकडची एक जे धार दिसते, मी तुम्हाला पहिल्यांदा जे दाखवलं ना उंबरा झाड, त्याच्या खालचा झरा, पण हे जे तुम्हाला पाठीमागे जे भीत दिसणार हे जवळपास साडेतीनशे चारशे वर्ष जुनी. आता थोडंसं त्याला म्हणा सिमेंट गिमेंट लावलं असेल, पण या ठिकाणी जुन्या काळात की नाही ऋषी मुनी तपश्चर्या करायला होते ते, असं हे ऐतिहासिक स्थळ आहे राजू बापा. आता तरी चांगले रस्ते आले, मी सांगू ना दहा बारा वर्ष आधी आलतो इकडे, अरे दिवसा अंधार पडे ना, पण आता कसा जग ऍडव्हान्स होऊन राहिलं, मी ऍडव्हान्स झालो. असं ऍडव्हान्स जगाचे आज ऐतिहासिक महत्व असणार हे मंदिर या ठिकाणी तुम्हाला मी दाखवलं. या संस्थेचे अध्यक्ष असणारे आमचे काका पवार काका आहेत. पवार काकाचा लय मोठा एफर्ट आहे, म्हटलं पुरी जवानी गेली ना या वृद्धाप काळात. सध्या कसा प्रत्येकाचं एक वय असते, मेडिकल ऑफिसरच रिटायर झाले, पण आता आयुष्य जे आहे की देवा धर्माच्या सेवेसाठी लावलाय. पवार काका काय राजू बापा, असं आल्याबरोबर असं मन एकदम प्रफुल्लित झालं ना बाबा.
हे प्रकरण अच्छा, हे स्थळ फार पुरातन आहे.
सांगा याचा नेमका इतिहास काय आहे?
इथे बा- महाराज ज्यावेळेस आले त्यावेळेस ते वीस वर्षाचे होते. तेव्हापासून त्याच्या आधी इथं घनदाट जंगल होतं की आपल्याला इथं प्रवेशही करता येत नव्हतं, सगळे जंग-, जंगली प्राणी वगैरे राहायचे. बाबा इथं आल्यापासून इथचा खूप उद्धार झाला आणि लोकांनी काय अशी एक शक्ती होती की त्यांच्यामुळे इथं लोकांनी वर्गण्या देणं, बाबाचे चमत्कार दिसणं, लोकांना असे पुष्कळ चमत्कार आहेत त्यांचे. आणि इथे खूप डेव्हलप झालं आहे, लोकांनी भरभरून इथं दान दिलं आहे आणि लोकांना त्याचा लाभ सुद्धा झालेला आहे. हे संस्थान जवळपास पंचवीस ते तीस वर्षापासून फार उदयास आलेलं आहे. महाराजांनी इथं फार मोठं कार्य केलेलं आहे. आणि आता इथे आ-, आधी आम्ही येत होतो त्यावेळेस फार कमी लोक होते इथं. महाराजांचं जीवन इथं गेलं आहे. त्यांच्या वयाच्या वीसव्या वर्षापासून ते सुरुवातीला राहायचे तर झाडावर राहायचे, प्राण्यात राहायचे, त्यांना राहण्यासाठी खूप झोपडी सुद्धा नव्हती. त्यावेळेस असे गोरगरीब लोक कोणी त्यांना आणून जेवायला द्यायचे. खूप मोठं त्यागी जीवन आहे त्यांचं. त्यांच्याजवळ कोणी आ-, नातेवाईक नाही, नातेवाईक त्याचे भरपूर आहेत पण इथं नातेवाईक त्यांचं कोणीच नाही आहे. सगळं हे जनतेच्या भरोश्यावर चालत आहे. आणि आज त्यांचं वय जवळपास, अ, म्हणजे शहाऐंशी सत्याऐंशी वर्षाचं वय आहे आज, सत्याऐंशी वर्षाचं.
आजच्या या म्हणजे जत्रेसाठी हजारो लोकांसाठी महाप्रसाद चालू आहे. एकदम पत्रोचे हिरवे वांगे, इकडच्या बाजूने गोबी, तिकडच्या बाजूने आलू कवळे, असं सारा या ठिकाणी जो भाजीपाल्याचा सारा सध्या कापकूप करणं चालू आहे. तुम्ही जर इकडे पाहत असाल तर बापा रे हिरव्या कच मिरच्या लावल्या आणि ठेचणं, आबा इकडे बा, अरे बापा रे बा हिरव्या कच मिरच्या इकडे ठेचणं लावल्या का दादाला दाखवू द्या ना जरा बाबा दादा, या मी इथं उभं राहिलो तर माझं नाक भरू राहिलं, पण देव धर्माची भक्ती काय असते हे याच्यापासून शिकायसारखी गोष्ट आहे म्हटलं भाऊ. ठिकाणी जो महाप्रसादाची व्यवस्था चालू आहे, हे म्हटलं कालपासून याच्या हे थांबायला रिकाम पण नाही ना, तर किती भाविकासाठी महाप्रसादाची व्यवस्था आणि महाप्रसादात आपण काय काय देणार आहोत?
इथं जमतेम वीस ते पंचवीस हजार लोकांची व्यवस्था आहे. आणि हा जो स्वयंपाक आहे याच्या व्यतिरिक्त काही स्वयंपाक जो करून तयार आहे आणि सर्व बुंदी, पुऱ्या, भात, भाजी हे सर्व इथं बारी पद्धतीनं दिल्या जाते. म्हणजे सर्व लाईन लावून जमतेम वीस ते पंचवीस हजार लोकांचा इथे होतो.